हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बरेच दिवस झाले आपल्या यूट्यूब चॅनलवरती माझे काही व्हिडिओ नाहीत, तर त्याचं कारण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्यांना मी सांगितलेलं आहे. कामामध्ये थोडीशी बिझी आहे, त्याच्यामुळं माझे डेली व्लॉग येत नाहीत. तर खूप माझ्या ताई आणि दादा माझे व्हिडिओ मिस करतात, खास करून माझ्या अविनाश दादा, महालक्ष्मी ताई, गणेश दादा, तर सगळ्यांना सगळे माझे व्हिडिओ मिस करतात. तर त्याच्याबद्दल अगोदर सॉरी, कामामध्ये व्यस्त असल्यामुळे, बिझी असल्यामुळं डेली व्हिडिओ येत नाही. तर मी जसं की चांगल्या कमेंटबद्दल, पॉझिटिव्ह कमेंटबद्दल नेहमी व्हिडिओमध्ये प्रत्येक दादाताईचे आभार मानत असते आणि जिथल्या तिथं उत्तरं देत असते, कारण त्यांचे आपल्यावरती खूप उपकार आहेत आणि ते मला बरेच सपोर्ट करतात. तर मी त्यांची आयुष्यभर ऋणी राहीन. तसंच आज म्हणजे मला एक पाच सहा दिवस झाले एक निगेटिव्ह कमेंट आलेली आहे. गौरी शेंडगे म्हणून त्या लेडीजचं नाव आहे, मुलगी आहे का आमच्यासारखीच गृहिणी आहे मला माहीत नाही आहे, पण तिने अशी कमेंट केलेली आहे माझ्या शॉर्ट व्हिडिओवरती की बावळट बाई म्हणून. तर बाई मी बावळट आहे तर माझ्या आय डीवरती येण्याचा काही तुला अधिकार नाही, बघण्याचाही अधिकार नाही, कमेंट करण्याचा पण अधिकार नाही. एक काय म्हणतात ना, बाईच बाईची दुश्मन असती. तर मी फक्त तो कॉमेडी व्हिडिओ एक मनोरंजन म्हणून बनवला होता, तर तिने त्याला डायरेक्ट बावळट बाई म्हणून तर तू कमेंट केली, तू तुझ्याहूनच कळतं तुझ्या आईवडिलांचे संस्कार काय आहेत. तुझ्या नावाने अनेक समाजामध्ये लोक असतात, उगाच त्यांना बदनाम करू नकोस. तर त्याबद्दल मला इतकंच बोलायचं होतं की तुला काहीही अधिकार नाही मला कमेंट करून बावड बाई बोलण्याचा. तू पण एक बाई आहेस की दुसऱ्याला अधिकार नाही. बाई बाईची दुश्मन असते आणि बाई एका बाईमुळंच एका बाईच्या घरात वाद निर्माण होत्यात. अशीच ही बाई एक बाई आहे. आता हिच्याबद्दल आपण चुकीचं काही बोलायला नको. तिने जसा आपला अपमान केलेला आहे तसा मला तिचा अपमान करायचा नाही. तिला या व्हिडिओमधून एकच सांगते, माझ्या नादाला लागलीस तर तुला सोडणार नाही, एवढं लक्षात ठेव. काय माझ्या व्हिडिओमध्ये तुला काही बावळटपणा दिसला ते मला सांगून दे. ते फक्त कॉमेडी व्हिडिओ होता, मूर्खासारखं काही पण कमेंट करायची नाही आणि तुला ते अधिकार पण नाही आहे. तुला पटत नाही एखाद्याचे व्हिडिओ, माझा व्हिडिओ तुला पटला नाही, रिटर्न जा. तुझ्या मोबाईलला रिटर्न जायचं बटन नाही आहे का? तर नसल तर फोडून टाक मोबाईल, असंच म्हणावं. मी चांगल्याला चांगलेच आणि वाईटाला वाईट, मला सगळे उत्तरं देता येतात. फक्त मला की नको, मला हे गोष्टीत पडायचं नाही, भांडण तंटे वगैरे माझ्या आयडीला पाठीमागचे काही झालेले आहेत वादविवाद, त्या मला ते गोष्टी करायच्या नाहीत. मला चांगले कंटेंट दाखवायचे आहेत. आणि तुझ्यासारख्या जर बावट बाया मला भाग पाडत असतील ना तर मी ते करायला पण भिणार नाही आहे, समजलं का? मला परत अशी कमेंट करायची नाही आणि हे माझी शेवटची वॉर्निंग आहे. परत कोणाला अशी कमेंट करायची नाही, तुम्हाला काही अधिकार नाही. बघू वाटलं बघा, नाही बघू वाटत तर सोडून द्या विषय. कशाला उगाच नादी लागायचं आणि कुणाचं मन दुखवायचं.
तुझ्यासारख्या बायका तुझ्या आईवडिलांचे संस्कार याच्यामध्ये संस्कार याच्यामध्ये दिसलेले आहेत. तू किती शहाणी आहेस. तू मला बावट म्हणते, तू किती शहाणीस की तू तुझ्या खाजगी आयुष्यातला इतका वेळ काढती, म्हणजे तू रिकाम टेकडीस, तुला रिकामा खूप वेळ आहे. तू मला दोन मिनटं का होईना ती बावट बाई टायपिंग करायला तू दोन मिनटं तुझ्या आयुष्यातली वाया घालवलीत. ती दोन मिनटं तुझ्या आयुष्यातले चांगल्या कामासाठी घालव. माझ्यापासून तुझं काही नुकसान होत नाही ना, तुला बघून वाटत नाही व्हिडिओ बघू नको, पण कुणाला असं वाईट बोलू नको. ही माझी शेवटची वॉर्निंग आहे, लक्षात ठेव. ह्याच्यापेक्षाही जास्त जबरदस्त उत्तर मला देता येतं. आणि तुझ्यासारख्या समाजात गौरी शेंडगे नावाच्या भरपूर महिला आहेत, एका नावाने समाजात भरपूर लोक असतात, त्याच्यामुळं तुझ्यामुळं त्याची त्यांची बदनामी करू नको. माझ्या आय डीला जी कमेंट आलेली गौरी शेंडगे नावाची, त्याच बाईला मी बोलत आहे. मला बाकी कोणाशी घेणं देणं नाही आहे. ती मी आता थंबनेलला कमेंट लावणार आहे. ही माझी शेवटची वॉर्निंग तुला परत कळलं का? आणि प्रेमाने सांगते पूनमताई, मला वाकड्यात शिरायला आवडत नाही. आपण माझ्या आईवडिलांचे हे संस्कार आहेत आणि माझ्या नवऱ्याची पण मला ही शिकवण आहे, कोणाच्या आपण स्वतःहून वाट्याला जायचं नाही आणि कोण आपल्या वाट्याला गेलं तर त्याला सुट्टी द्यायची नाही. त्याच्यामुळं हा कंटेंट इथंच थांबवते. आणि आता माझ्या ताईदादांना वाईट वाटणारच आहे की पूनमताई अशी बोलती, तर ताईदादांना तुमच्या तुमचे माझ्यावर खूप उपकार आहेत. तुम्ही मला एवढं छान बोलता, मी जिथं चुकते तिथं चुकण्या चुकीचं सांगण्याचा अधिकार तुम्हाला आहे, पण एखाद्याचं मन दुखून असं बोलण्याचा अधिकार कोणालाही नाही. मी एवढे यूट्यूबला प्रत्येक जणाचे व्हिडिओ बघते, हे बघते, पण मी कधीच कोणाला वाईट कमेंट करत नाही. मी तसली फालतू यूट्यूबर नाही जी की माझं यूट्यूबवरती पोट चाललंय. मी माझ्या मनगटात खूप बळ आहे, मी कष्ट करून खाते, मी यूट्यूबच्या पैशावरती जगत नाही. फक्त मला ती आवड आहे, त्याच्यामुळं मी कंटेंट करत असते, असं काही नाही. मी म्हणत नाही मला पेमेंट वगैरे झालं नाही, झालं, पण मी माझ्या मेहनतीचं फळ भेटलेलं आहे. मला कंटेंट जर करायचे असते तर मी रोज भांडणा तंडणाचे कंटेंट करण, माझ्या नवऱ्याबरोबर वाद करण, माहेरी रुसून जाईल, असले फालतू कंटेंट मला करायचे नाहीत. त्याच्यामुळं समजणार काय म्हणतात ना, समजने वाले को इशारा काफी होता है. तर माझ्या तोंडून जर काही अपशब्द गेले तर त्याच्यासाठी क्षमा असावी. तर हा कंटेंट इथंच थांबवते, हा व्हिडिओ इथंच थांबवते. समजून घ्यायचं, समजून घ्यायचं की एखाद्या बाईला असं चुकीचं एका बाईने बोलायचं नाही, कळलं का? आणि अजून परत एकदा सांगते, यूट्यूबवर माझं आयुष्य नाही. यूट्यूबवर माझं आयुष्य असतं ना तर मी एकही दिवस सुट्टी नसती घेतली, रोज कंटेंट टाकत बसले असते, कळलं का? मी माझी जे झिरो झिरो टी आहे, माझा जो व्यवसाय आहे, जो माझा धंदा आहे, त्याच्या कमी कधीच दुर्लक्ष करत नाही. लक्षात घ्यायचं, एक मनोरंजन म्हणून मी व्हिडिओ करत असते. तर ताई दादांनो क्षमा असावी, काही माझ्याकडून अपशब्द गेले असेल तर सॉरी. हा कंटेंट इथंच थांबवते. बाय बाय, मला बाकीची कामं पण आहेत.